जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्याच निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मधून भारतीय जनता पार्टीच्या सौ रुपाताई उदय बुगड यांनी मिळवलेला दणदणीत विजय हा केवळ राजकीय यश न राहता प्रेम, निष्ठा, त्याग, कुटुंबीय एकजूट आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा जिवंत आदर्श ठरला. हा विजय मतपेटीवर उमटलेला शिक्का नसून बुगड परिवारासह माहेरच्या सातपुते परिवार, मित्र परिवार आणि निष्ठावान कार्यकर्त्यांच्या सामूहिक प्रयत्नांवर उमटलेली समाजमान्यतेची मोहर असल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होतीये. या निवडणुकीत सौ रुपाताई बुगड यांना मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला. सातत्यपूर्ण जनसंपर्क, मतदारांशी थेट संवाद आणि प्रामाणिक कार्यशैलीमुळे त्यांनी हा विश्वास मिळवला. प्रचारादरम्यान प्रत्येक घरापर्यंत पोहोचणं, समस्या समजून घेणं आणि विश्वास निर्माण करणं हे आव्हान बुगड परिवार, सातपुते परिवार, मित्र परिवार आणि कार्यकर्त्यांनी एक दिलाने स्वीकारून यशस्वी करून दाखवलं. एखादी व्यक्ती निवडून येते तेव्हा केवळ उमेदवारच नव्हे तर त्यांच्या पाठीशी उभा असलेला संपूर्ण परिवार, मित्र आणि कार्यकर्तेही विजयाचे भागीदार ठरतात, हे येथे प्रकर्षाने दिसून आलं. कुणी थेट मतदारांशी संवाद साधला, कुणी प्रचाराची जबाबदारी सांभाळली, तर कुणी पडद्यामागे राहून संपूर्ण यंत्रणा सक्षमपणे हाताळली. या विजयामागे बुगड परिवाराची एकनिष्ठ साथ आणि माहेरच्या सातपुते परिवाराचे खंबीर पाठबळ निर्णायक ठरलं. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे सासरवासीन मुली, नाती व जावयांनी दाखवलेली समर्पणाची भावना. त्यांनी आपले दैनंदिन कामकाज बाजूला ठेवून प्रचारात सक्रिय सहभाग घेतला, जे नात्यांवरील निष्ठा आणि संस्कारांचं उत्तम उदाहरण ठरलं. या यशात उदय बुगड यांचा राजकारणातील अनुभव, जयेश यांची सामाजिक बांधिलकी तसेच श्रेयश, उत्तम, राहुल, गजानन, नितीन यांची प्रभागातील ओळख महत्त्वाची ठरली. त्याचप्रमाणे उल्काताई, नीताताई, जयश्रीताई, स्वातीताई आणि सर्व सासरवासीन भगिनी तसेच निष्ठावान कार्यकर्त्यांचं योगदान अमूल्य असल्याचं सर्वत्र मानलं जात आहे. विजयानंतर सौ रुपाताई बुगड यांनी मतदारांचे आभार मानताना सांगितलंय की हा विजय माझा वैयक्तिक नसून माझ्या कुटुंबाचा, माहेरच्या सातपुते परिवाराचा, मित्र परिवाराचा, कार्यकर्त्यांचा आणि प्रभागातील प्रत्येक नागरिकाचा आहे. नागरिकांनी दाखवलेल्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी मी पूर्ण प्रामाणिकपणे काम करेन. बुगड व सातपुते परिवाराची ही अनुकरणीय एकजूट आणि कार्यकर्त्यांची निष्ठा समाजासाठी प्रेरणादायी ठरते. इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीतील हा विजय शहराच्या राजकीय इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदवला जाईल, यात शंका नाही. सत्यमुख परिवारातर्फे सौ रुपाताई बुगड यांना भविष्यात इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या महापौर पदावर विराजमान होण्याचं भाग्य लाभो, तसेच त्यांच्या हातून शहरातील प्रलंबित विकास कामं मार्गी लागोत अशी प्रार्थना श्री प्रभू रामभक्त हनुमानजी चरणी करण्यात आली. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.